आज आपण साबुदाणा आणि बटाट्याच्या खुसखुशीत अशा पापड्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. तर यासाठी मी या ठिकाणी एक किलो बटाटे उकडून घेतले आणि त्याचे साल काढून घेतले. तर ते आता आपल्याला किसणीच्या साहाय्याने बारीक करून घ्यायचे. तर बटाटे आपल्याला किसणीनेच बारीक करून घ्यायचे आहे, कारण आपल्याला त्या कुठलीही गठोडी नको आहे, कारण पापड हे फाटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे बटाटा हा बारीक होणे गरजेचे आहे. त्याच्यामुळे किसणीनेच किसून घ्या. तर सर्व बटाटे या ठिकाणी मी किसून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही छान असे किसून घेतलेले. या ठिकाणी मी अर्धा किलो साबुदाण्याचं पीठ घेतलं आहे. कढईमध्ये मी अर्धा किलो साबुदाणा मंद गॅसवर छान असा भाजून घेतला आणि गिरणीतनं दळून आणला आहे. तुम्ही मिक्सरमध्येही बारीक करू शकता, परंतु मग तो तुम्ही चाळून घ्या, कारण आपल्याला बारीक पीठ हवं आहे. या ठिकाणी हिरव्या मिरच्या बारीक करून घेतल्या आहे मी. तर आता आपण बटाट्यामध्ये साबुदाण्याचे पीठ हे मिक्स करून घेऊ. तसेच जी हिरवी मिरची आपण बारीक करून घेतली तीही आपण यामध्ये टाकून घेऊ. त्याचप्रमाणे आपण आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आणि तुम्ही जर उपासाला जिरे खात असाल तर जिरे टाकू शकता, खात नसाल तर स्किप केले तरीही चालेल. तर या ठिकाणी मी एक चमचा जिरे टाकत आहे. आणि आता हे पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. पाणी वगैरे काही टाकायचं नाही आपल्याला, बटाट्याच्या याच्यातच ते पीठ मळून घ्यायचे. बघू शकता छान असा गोळा आपला तयार झाला आहे. आता आपण याचे दोन भाग करू आणि कुकरच्या डब्यामध्ये मी हे दोन्हीही भाग ठेवून घेतले. तर आता आपल्याला कुकरच्या डब कुकरमध्ये खाली पाणी टाकून घ्यायचे आणि शिट्टी काढून आपल्याला हे पंधरा ते वीस मिनटं हे पीठ छान वाफवून घ्यायचे. कमी गॅसवर शिट्टी काढून आपल्याला हे पीठ पंधरा ते वीस मिनटं वाफवून घ्यायचे. बघू शकता तुम्ही पिठाचा कलर हा चेंज झालेला आहे. छान असं पीठ वाफवून झालं आहे आपलं तयार. आता एक एक डबा मी पुन्हा कुकरमध्ये ठेवून देते, कारण पीठ गार पडेल म्हणून. गॅस बंद आहे, परंतु कुकर गरम असल्यामुळे पीठ हे छान गरम राहील. आणि एक गोळा मी या ठिकाणी छान मळून घेतला आहे. आता हाताला थोडं तेल लावून आपल्याला याच्या छान लाट्या करून घ्यायच्या आहे. लहान मोठे तुम्हाला ज्या पद्धतीने पापड हवं आहे त्या पद्धतीने तुम्ही लाटी लहान मोठी करू शकता. आणि या पद्धतीने मी लाट्या करून घेतल्या. या पद्धतीने पुरी यंत्र घेतले मी आणि दोन प्लॅस्टिकचे कागद घेतले. एक एक कागद खाली ठेवला आहे आणि मध्ये लाटी ठेवून वरतून एक कागद ठेवला. या पद्धतीने आपल्याला पापड हे लाटून घ्यायचे. छान पातळ असे पापड करायचे. तुम्हाला कसे आवडतात जाड पातळ त्यानुसार तुम्ही करू शकता. तर या ठिकाणी मी काही पापड पातळ आणि काही जाड करणार आहे भाजून घेण्यासाठी. तर प्लॅस्टिकच्या पेपरवर फॅनखाली हे पापड मी वाळवून घेणार आहे आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये हे पापड ठेवून छान असे पुन्हा वाळवून घेईल. तर बघू शकता आपले पापड हे वाळून छान तयार झालेले आहे. आता आपण ते तळून बघू.
बघू शकता खूप असे छान पातळ आपले पापड तयार झाले. बघू शकता एकदम ट्रान्सपरंट आतील बोते देखील दिसत आहे. इतके पातळ असे आपले पापड तयार झाले आहेत. तर या ठिकाणी मी काही पापड पातळ करून घेतले आणि काही थोडेसे जाडसर आणि मोठे केले आहेत की ते मी भाजून खाण्यासाठी दोन प्रकारचे केले. तुम्ही जर तेलकट तुम्हाला आवडत नसेल तळलेले पदार्थ तर तुम्ही हे भाजूनसुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतात तशीही. तर या ठिकाणी तेल तापलेलं आहे, आता आपण पापड तळून बघू. बघू शकता किती छान असा फुललेला आहे आपला पापड, एकदम खुसखुशीत असा पापड तयार होतो. बघू शकता खूप छान असे फुललेले पापड तयार झाले, एकदम खुसखुशीत असे पापड आपले या ठिकाणी तयार झाले. एक पापड मी तुम्हाला तोडून दाखवते, एकदम असा खुसखुशीत बनलेला आहे. बघू शकता तुम्ही पूर्णपणे बारीक झाला आहे, खूपच खुसखुशीत झाले. तर या पद्धतीने मी भाजूनही दाखवते तुम्हाला. बघू शकता खूप छान दिसतोय, भाजलेला पापडही खूप छान लागतो. तुम्हाला तेलकट आवडत नसेल तर ते या पद्धतीने तुम्ही पापड नक्की बनवून बघा, खूप खुसखुशीत.